नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज 16 मे 2024 रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 11,718 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1400 रुपयापासून जास्तीत जास्त 2000 रुपये आणि सर्वसाधारण 1700 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 32,500 क्विंटल. कमीत कमी रेट हा 400 रुपयापासून जास्तीत जास्त 2051 रुपये आणि सर्वसाधारण 1655 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बसंत पिंपळगाव मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, देवळा मार्केटमध्ये टोटल आवक होती 4135 क्विंटल. कमीत कमी रेट हा 350 रुपयापासून जास्तीत जास्त 1840 रुपये आणि सर्वसाधारण 1500 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला देवळा मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 7200 क्विंटल. कमीत कमी रेट हा 603 रुपयापासून जास्तीत जास्त 2016, सर्वसाधारण 1500 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला चांदवड मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 12,000 क्विंटल. कमीत कमी रेट हा 700 रुपयापासून जास्तीत जास्त 1850 रुपये आणि सर्वसाधारण 1600 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.